मुंबईत रेल्वे ट्रॅकवर पाणी भरलं, मध्य रेल्वेच्या गाड्या चाळीस मिनिटं उशिरा. मुंबई आणि उपनगरात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी उपनगरीय रेल्वे सेवा ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. हवामान खात्याने मुंबईसाठी आज पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे काल रात्रीपासून मुंबईत तुफान पाऊस सुरू आहे. याचा फटका मुंबईतील लोकल ट्रेनच्या वाहतुकीला बसताना दिसतो आहे. मध्य रेल्वे मार्गावरील घाटकोपर ते दादर परिसरात रेल्वे रुळांवर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे, तर माटुंगा रेल्वे स्थानकातील रेल्वे ट्रॅक पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळे मध्य रेल्वेच्या गाड्यांचे वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलं आहे. सध्या मध्य रेल्वे मार्गावरील गाड्या तब्बल पंचवीस ते तीस मिनिटं उशिराने धावत आहेत. हार्बर रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेनसुद्धा अर्धा तास उशिरा धावत आहेत. तर एरवी सहसा फारसा परिणाम न होणाऱ्या पश्चिम रेल्वे मार्गाच्या वाहतुकीला पावसाचा फटका बसलेला आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेन पंधरा मिनिटं उशिराने धावत आहेत. या सगळ्याचा फटका सकाळच्या वेळेत कामावर जाण्यासाठी बाहेर पडलेल्या चाकरमान्यांना बसताना दिसतो आहे. रेल्वे प्रवाशांना गाडी येण्यासाठी बराच वेळ प्लॅटफॉर्मवर ताटकळत उभं राहावं लागत आहे. आज अतिवृष्टीची शक्यता असल्याने मुंबई महानगरपालिकेने चाकरमान्यांना फार गरज असल्याशिवाय घराबाहेर पडू नका अशा सूचना दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.